हा माझा पहिला video आणि I really don't care about की चार लोक काय म्हणतील, कारण या चार लोकांच्या विचारामध्ये मी कशी दिसते, कसं वागते, कसं बोलते, माझं बॅकग्राऊंड काय, अनेक वर्ष वाया घालवलं. मला वाटायचं माझ्याकडे खूप वेळ आहे, जेव्हा मी चांगली दिसेल, चांगलं बोलेल, मला व्हिडिओ काढायला जमतील तेव्हा सुरुवात करेल. पण या वेटिंगमध्ये आयुष्यातला सगळ्यात मोठा धडा शिकली की वेळ कोणासाठी थांबत नाही. ज्या दिवसापासून पप्पा गेले त्या दिवसापासून मी वाया घालवलेला प्रत्येक सेकंद मला डासतो की का मी हे पप्पांसमोर सुरू केलं नाही, की का पप्पांना दिलेला शब्द पूर्ण केला नाही. त्यामुळे आज सगळे की आणि का मागे सोडून मी तुमच्यासमोर येते, कारण ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या जर मी स्वतः करत नसेल तर माझ्या शब्दांना अर्थ उरणार नाही. त्यामुळे मी स्वतःला स्वीकारले. म्हणजे स्वतःला स्वीकारणं म्हणजे काय? प्रत्येक गोष्टीवर प्रेम करणं, मग ते गळणारे केस असू देत किंवा खड्ड्यात गेलेले डोळे, सुरकुतलेली त्वचा किंवा नवीन काहीतरी सुरू करण्याआधी वाटणारी भीती, या सगळ्यांवर प्रेम करणं. कारण मी यांना स्वीकारलंच नाही तर मी ते बदलणार तरी कसं ना? मला भीती वाटते हे जर मी मान्यच केलं नाही तर मी त्यावर मात तरी कशी करू? त्यामुळे मी स्वतःला स्वीकारलं. आणि तसंही सौंदर्य आरशात नाही, आपल्या नजरेत असतं आणि आपली नजर शुद्ध असेल तर ते दिसतंच. एक काळ होता की मी कुणासमोर आणि कशाविषयी बोलू शकत होते, मला भीती वाटायची नाही. पण नंतर गोष्टी बदलल्या, इतक्या बदलल्या की मी घरचे सोडले तरी इतर कुणाशी बोलण्याची माझ्यात हिंमत नव्हती, अगदी फ्रेंड्सही नको. पण आता सगळं मागे सोडून मी पुढे जायचं ठरवलं आहे आणि त्यामुळेच मी तुमच्यासमोर आले, अगदी जशी आहे तशी. हो, मला मान्य आहे, मला इन्स्टा यूट्यूब इतकं जमत नाही, व्हिडिओ काढायलाही जमत नाही, एडिट करायलाही जमत नाही, पण मी सगळ्या गोष्टी शिकते. आणि एक सांगू का, माझ्या हातात एकच गोष्ट आहे, ती म्हणजे रोज स्वतःमध्ये एक टक्का पॉझिटिव्ह बदल करणं. आणि त्या बदलाची सुरुवात म्हणून मी आजचा हा व्हिडिओ पोस्ट करते. कारण मी कुठेतरी वाचलं होतं, आयुष्य खूप सुंदर आहे, आपलं नसलं म्हणून काय झालं, आपण लोकांचं करायचं. कारण चांदण्यात भिजायचा हक्क प्रत्येकाचा असतो आणि त्यामुळेच माझ्यासारख्याच न्यूनगंडामध्ये अडकलेल्या प्रत्येकाला मला सांगायचं की बदलाची वेळ आजच आहे, कारण उद्या येत नाही. उद्या म्हणता म्हणता आपली माणसं आणि आपला वेळ निसटून जातो आयुष्यातून. अगदी.